नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे 5824 क्विंटलची. तर आवक खूप कमी झालेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, कमीत कमी दर आज सोलापूर बाजार समितीमध्ये 100 रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये आज जवळपास 1100 रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये 2350 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.